मम्मी, आज तू काय बनवत आहे?
तर इथे मी बनवत आहे आज नमकीन, जे चहाबरोबर अतिशय छान लागतात. अशा प्रकारे मी इथे नमकीन बनवून घेणार आहे आणि मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. 1 चमचा इथे मी मीठ घेतलेलं आहे आणि मीठ त्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चम्मचपैकी थोडा असा मी ओवा घेतलेला आहे. हा ओवा तोडून मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हा ओवा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे इथे भिजून घ्यायचं आहे. तर मी असं थोडं थोडं पाणी टाकून मैदा भिजून घेणार आहे आणि भिजून याला ठेवून देणार आहे, याचा गोळा तयार करून. मी इथे असा मैदा भिजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी इथे असा घट्ट असा मैदा भिजून घेतलेला आहे. आता आपण याला 10 मिनटं झाकून ठेवूया. इथे हा मैदा भिजून झालेला आहे आणि इथे आपण हा झाकून ठेवलेला आहे. आणि मी इथे घेतलेली आहे वाटी. ह्या वाटीमध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. मी इथे कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे आणि ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्याला तेल किंवा बटर किंवा तूप तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. इथे मी हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, हे छोटे चम्मच, आणि याच्यामध्ये मी तेल टाकून भिजवून घेणार आहे. हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे दाखवल्याप्रमाणे. इथे मी हे 3 छोटे चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेलं होतं आणि कॉर्नफ्लॉवर घेणं हे आपल्याला आवश्यक आहे. आणि आपण त्याच्यामध्ये तेल टाकून हे असं भिजवून घेणार आहोत. जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला, हे अशापैकी आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे बघू शकता, अशापैकी याला भिजवून घेतलेलं आहे. इथे 10 मिनटं झालेले आहे. आता आपण इथे ठेवला होता हा रेस्ट करायसाठी. इथे 10 मिनटं झालेले आहे. आपण याचे गोळे करून घेऊ आणि याची आपण चपाती लाटून घेऊ. हे बघा, इथे मी अशी चपाती लाटून घेतलेली आहे. हे चपाती आपल्याला थोडी पातळ लाटून घ्यायची, एकदम पातळीने एकदम जाडेने. अशापैकी ते मी 4-5 अशा चपात्या लाटून घेतलेल्या आहे. आणि आता हे जे आपण कॉर्नफ्लॉवर भिजवलेलं होतं हे आपल्याला भिजवणं आवश्यक आहे. तेल टाकूनच भिजवायचं, पाणी टाकून नाही भिजवायचं, तेव्हाच हे जे याचेवाले लेहर आहे ते निघतील. तर आपण हे असं ह्या चपातीला लावून घेणार आहोत. हे इथे कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेलं आहे, जे आपण भिजवलेलं होतं तेलामध्ये, आणि याच्यावरती थोडा आपण मैदा घालून घेतलेला आहे. तशीच आपल्याला दुसरी चपाती पण त्याच्यावरती अशी ठेवून घ्यायची आहे. ही चपाती ठेवून घेतलेली आहे जी मैद्याची आपण भिजवलेले होते, ही पण अशीच ठेवून घ्यायची आहे. आणि पुन्हा आपल्याला ते कॉर्नफ्लॉवर भिजवलेलं होतं ते याच्यावरती लावून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर याचे भिजवण्याचं कारण म्हणजे हे छानपैकी कुरकुरीत अशी ते नमकीन बनते, म्हणून आपण हा कॉर्नफ्लॉवर इथे लावून घेतलेला आहे. मस्त खुसखुशीत असे ते नमकीन बनणार आहे.
त्याला आपल्याला हे भिजवलेलं कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर लावलं की जे आपले पीसेस आहे चांगले नमकीनचे ते निघतात, त्याचे लेहर निघते छानपैकी आणि छानपैकी फुगतात ते, म्हणून आपण याला कॉर्नफ्लॉवर लावतो. आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला तेलातच भिजवून घ्यायचं, पाण्यामध्ये भिजवून नाही घ्यायचं आहे. असेच आपले आपण 5-6 चपात्या बनवलेल्या आहे, त्या पूर्ण एकावर एक ठेवून आपण घेणार आहोत. हे आपल्या चपात्या आपण ठेवलेल्या आहे. 5 चपात्यावर एकावर एक चपाती अशी कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेली आहे आणि आपल्याला दोन्ही साईड अशी आपल्याला मोडून घ्यायची आहे आणि साईड मोडताना आपल्याला हे असं कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे आणि थोडा थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे. इकडनं अशी फोल्ड मारून घ्यायची, या साईडला पण कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे. पुन्हा थोडा मैदा टाकून ही पण साईड आपल्याला अशी लावून घ्यायची आहे. हे जे आपण लाटून घेणार आहोत परत आणि चांगले आपल्याला पातळ लाटून घ्यायचे आहे. अशी लाटून घेतलेली आहे, हे बघू शकता तुम्ही, ही अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपण याला साईडनी कट करून घेणार आहोत. हे साईड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मी हे साईड कट करून घेत आहे. हे इथे अशी साईडनी कट करून घेतलेलं आहे आणि ते मी इथे साईडनी काढून ठेवलेलं आहे. आपल्याला साईडनी कट करून घ्यायचं आहे आणि याचे आपण असे पीसेस करून घेणार आहोत. अशापैकी आपल्याला इथे असे पीसेस करून घ्यायचे आहे. चपाती घेतलेली आहे आणि याच्यावरती मी थोडासा मैदा टाकून घेणार आहे असं आणि याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण दुसऱ्या शेपमध्ये करून घेणार आहोत नमकीन. पोळीला मी इकडे अशी रोल मारून घेतलेली आहे बघा आणि याला अशी कट करून घेत आहे. आता आपण दुसऱ्या आकाराचे इथे हे करून घेणार आहोत नमकीन कट करून घेतलेले आहे. आता आपण दुसऱ्या आकाराचे पण नमकीन तयार करून घेणार आहोत. अशापैकी इथे हे बघा असे आपल्याला करून घ्यायचे. हे दिसत आहे याचा आकार आणि आपण हे तेलामध्ये तळून घेऊ. अशा प्रकारे मी इथे वेगवेगळ्या शेपने कापलेले असे सगळे नमकीन्स काढून घेतलेले आहे. तुम्हाला इथे मी दाखवलेले आहे. ते बघा इथे चौकोनी प्रकारचे असे, इथे हे असे, हे बघा किती छान, आणि इथे हे अशा प्रकारचे केलेले हे बघा किती मस्त खुशखुशीत असे झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पण बघा किती छान असे, हे बघा याचे किती छान दिसत आहे. अशापैकी तुम्ही नमकीन बनवून बघा.
हे पण बघा किती खुसखुशीत आणि क्रिस्पी असे नमकीन झालेले आहे. चहाबरोबर खायला अगदी मजेदार. तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. तर अशापैकी इथे मी सगळे नमकीन काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता आणि फार छान झालेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी क्रिस्पी झालेले आहे. हे बघा, मस्त चहाबरोबर खायसाठी आपल्याला अगदी क्रिस्पी झालेले आहेत. आणि मी वेगवेगळ्या आकाराचे बनवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे चौकोनी आकाराचे बनवून घेतलेले आहे. हे बघा, हे पण मस्त फार छान झालेले आहे. आतून तुम्ही बघू शकता किती छान दिसते. त्याचे हे लेअर्स हे बघा, असे भाग निघालेले किती छान. तर अशापैकी तुम्ही नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. होते नमकीन्स आणि हे बघा, मी तुम्हाला तोडून दाखवलेले होते किती छान आणि क्रिस्पी. हे बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहे. मी परत एकदा तोडून दाखवते. हे बघा किती छान. अशापैकी तुम्ही नमकीन बनवून बघा आणि तुम्ही हे चहाबरोबर तुम्हाला खाऊन दाखवते किती क्रिस्पी आहे तर ते.